सरकारच्या बापाचे पैसे आहेत का? जनतेचे पैसे आहेत. तुमच्या त्या मिंदे गटाच्या बापाचे पैसे नाही आहेत, असं खालून एक महिलेने आवाज दिला. बघा, ऐकायला येतोय. ते जळगावला आले आहेत. बघा, प्रधानमंत्री मोदीजी जळगावला भारतीय जनता पक्षाच्या प्रचारासाठी आलेले आहेत. ते युक्रेन, पोलंड, रशिया येथे भारतीय जनता पक्षाच्या प्रचारालाच गेले होते त्यांच्या, आणि आता जळगावलाही त्याच कामासाठी आलेले आहेत. निमित्त आहे लखपती दिदी. या देशामध्ये लाखो तरुण बेरोजगार आहेत, त्यांनाही लखपती करण्याची गरज आहे. महिलांना पैसे दिले जात आहेत आणि मुख्यमंत्री विचारतायत, पैसे मिळाले ना, पैसे मिळाले ना, देखा ना आपने, पैसा मिल गया ना. ही का पद्धत झाली मुख्यमंत्र्याची? खालून कोणीतरी आवाज दिलाय का महिलेने? सरकारच्या बापाचे पैसे आहेत का? जनतेचे पैसे आहेत. तुमच्या त्या मिंदे गटाच्या बापाचे पैसे नाही आहेत, असं खालून एक महिलेने आवाज दिला. बघा, ऐकायला येतोय. एक महिला ने कहा नीचे से, जब पूछा पैसा मिल गया ना, तो बोला कि किसी के बाप का पैसा है क्या? ये जनता का पैसा है. लखपति दीदी का पैसा जनता का है. अब प्रधानमंत्री आ रहे हैं. बात ऐसी है, महाराष्ट्र में एक आंदोलन चल रहा है महिलाओं के महिलाओं की सुरक्षा के लिए. ये जो सब हमारी बहनें हैं, दीदी, उनकी सुरक्षा के लिए, उस बारे में तो प्रधानमंत्री ने अब तक एक लफ्ज अपने मुंह से नहीं निकाला, काढला नहीं. तो अभी लखपति दीदी बनाएंगे. जहां जळगाव में आ रहे हैं प्रधानमंत्री जी, वहां पंद्रह दिन में चार महिलाओं के ऊपर अत्याचार हुए, दो बच्ची है, एक दिव्यांग है. कोई जाकर बताइए प्रधानमंत्री जी को. अगर वहाँ मुख्यमंत्री और डिप्यूटी सीएम हो गए, गृहमंत्री, तो बताइए इसी जळगाव में पंद्रह दिन में चार नाबालिग लड़कियों के ऊपर अत्याचार हुआ है. प्रधानमंत्री जी, आप किसको लखपति बना जा, बनाने जा रहे हो? पहले हमें हमारे दीदियों को सुरक्षा दीजिए. उस बारे में पूरे देश में बात नहीं हो रही है. बस प्रधानमंत्री आएंगे, अब दूसरी जगह पर जाएंगे, घूमते रहेंगे, घूमते रहेंगे और हमारी दीदी न्याय के लिए घूमते रहेंगे, इस पुलिस स्टेशन से उस पुलिस स्टेशन. फिर पुलिस स्टेशन वाले उनकी एफ I R नहीं लेंगे, फिर जनता आंदोलन करेंगी, फिर कोई कोर्ट में जाएगा और आंदोलन के ऊपर बंदी लगाएंगे. ये चल रहा है हमारे देश में. बोलिए.
एकीकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री का ये कहना है कि बीजेपी का ये कहना है कि महाविकास आघाड़ी जो है उसमें कहीं ना कहीं फूट और दरार पैदा होगी, क्योंकि सीएम के पद को लेकर तीनों पार्टियां जो है अपनी ओर से उम्मीदवार जारी कर रही है.
लाडक्या वाढतायत.
देखिए, वो अपनी सोचे, वो अपनी बात, अपनी पार्टी, अपना गठबंधन टूटा फूटा, हाँ, मोड़ तोड़ तांबा पीतल, हम्म वो गठबंधन उनका जो है ना, मोड़ तोड़ तांबा पीतल, उनके बारे में सोचिए.
क्या सही में महाविकास आघाड़ी
महाविकास आघाड़ी के गठबंधन में किसी भी पद को लेकर कोई मतभेद, कोई दरार नहीं है. कल हमारे एक पहली बैठक हो गई सीट शेयरिंग के ऊपर, जहां मुंबई की सीटों के बारे में हमने तीनों पार्टियों ने चर्चा की और लगभग सहमति से निन्यानवे परसेंट सीटों पर हमारी सहमति हो गई है. मुंबई की लिस्ट में कहूँगा, मुंबई की सीट से तो ये महायुति वाले को बोले आप आपकी बात करिए, हमारी बात मत करिए. ना मुख्यमंत्री पद के ऊपर हमारे यहाँ कोई मतभेद है, ना और किसी पद के ऊपर, ना सीट शेयरिंग के ऊपर.
कौन आ, क्या कुछ आंकड़े डिसाइड हुए हैं कल की
हो जाएंगे, हो जाएंगे, सब ठीक ठाक हो जाएगा. महाविकास आघाड़ी सरकार बना रही है, बस.
मुंबईत वीस ते बावीस जागा मिळणार असं ठाकरेंना मोठा भाऊ म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, त्यामुळे नक्कीच
बघा, कोण काय आमचे सहकारी सांगतायत त्याच्याविषयी मी आता काहीच बोलणार नाही. काल आमची एक नक्कीच महाविकास आघाडीची मुंबई संदर्भात जागा वाटपासंदर्भात तीन प्रमुख पक्षांची बैठक नक्की काल पार पडली. तिन्ही पक्षाचे प्रमुख तिथे उपस्थित होते आणि अगदी सुरळीत चर्चा झाली आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के जागांवरती आमची सहमती झाली. मुंबई हा एक मोठा प्रदेश आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. इथे कायम शिवसेनेचं आणि मराठी माणसाचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्याच्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक जागा वाटप होईल. अत्य कारण ही मुंबई तोडण्याची, लचके तोडण्याचे, लुटण्याचे जे कारस्थान दिल्लीतून सुरू आहे त्याला शह देण्यासाठी मुंबई पुन्हा एकदा आमच्या ताब्यात असणं सगळ्यांच्या गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनंच हे जागा वाटप आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून करतो आहोत आणि महाविकास आघाडी म्हणूनच ही लढाई होईल. त्याच्यामुळे कोणाला जर काय पोटामध्ये दुखत असेल त्यांनी त्याच्या दुखण्यावरती औषध घ्यावं
विदर्भात काँग्रेसची ताकद मजबूत आहे, त्यामुळे विदर्भात काँग्रेसला जास्त सीटा देऊ शकतात, मुंबईमध्ये काही प्रमाणात देऊ शकतात, का तर त्यांचं वर्चस्व जास्त विदर्भामध्ये आहे.
असं कोण सांगताय?
असं एक मागे देखील कौल आला होता आणि नाव खासदारकीच्या
नाही, नाही, येऊ द्या ना, येऊ द्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत समतोल पद्धतीनं जागा वाटप होईल आणि ते बंद दाराआडच होईल. त्या संदर्भात कोणीही बाहेर येऊन काही सांगणार नाही आणि मीही सांगणार नाही. काल मुंबईचा विषय जवळजवळ संपत आलेला आहे आणि आता सत्तावीस तारखेपासून उर्वरित महाराष्ट्राची चर्चा सुरू होईल.
हा.
शिंदेच्या नेतृत्वात हंडी फोडणार असे मातोश्रीच्या बाहेर बॅनर लावण्यात आलेले आहेत शिंदे गटाकडून.
हो, त्यांची हंडी फुटणारच आहे, ते लटकणार आहेत वर. हंडी फोडता फोडता शेवटच्या थराला काय त्यांना जाता येणार नाही, त्याच्यामुळे ते असे लट असतात ना लटकत आणि मग खाली पडतात. त्यांचा थर कोसळायला सुरुवात झालेली आहे आणि हे हंडीवाले वर लटकणार आहेत, पहा तुम्ही.
सर, महाराष्ट्र की हालत मणिपुर की तरह हो रही है. राज ठाकरे एक नंबर दिखा रहे हैं और आपकी सरकार का सवाल उठा रहे हैं.
क्या?
सर, महाराष्ट्र की जो हालत है, मणिपुर की तरह ही हो गई है.
ऐसा कौन बोल रहा है?
राज ठाकरे जो बात कर रहे हैं कि आपकी सरकार के टाइम पे भी इस चीज को नौबत ये.